कागल नगरपरिषद प्रशासनानं हिंदूराव घाटगे विद्यामंदिर समोरील हातगाड्या अन्यत्र हलवल्या. शाळेच्या दक्षिणेला असलेल्या जागेत व्यवसाय करण्याच्या सूचना नगरपालिका प्रशासनानं हातगाडी चालकांना दिल्या. मुळात हा शाळेचा परिसर असून तिथं निवडणुकीचं मतदान केंद्र आहे, त्यामुळे नगरपालिका प्रशासनानं आज ही कारवाई केली आहे. ही कारवाई करताना कोणाचाही व्यवसाय अडचणीत येणार नाही याची काळजी प्रशासनानं घेतली आहे. कागल शहरातील खर्डेकर चौक हे शहरातील मध्यवर्ती ठिकाण आहे. या चौकात जिल्ह्याचे पहिले खासदार बॅरिस्टर बाळासाहेब खर्डेकर यांचा पुतळा आहे. या पुतळ्याच्या पाठीमागील बाजूला शहरातील पहिली आणि ऐतिहासिक हिंदूराव घाटगे विद्या मंदिरची जुनी इमारत आहे. आजही ही इमारत सुस्थितीत असून पहिली ते सातवी पर्यंतचे वर्ग इथं भरवले जातात. तसंच शाळेच्या इमारतीत निवडणूक मतदान केंद्र आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नगरपालिका प्रशासनानं शाळेच्या समोर फुटपाथवर असलेल्या हातगाड्या आज हटवल्या. या ठिकाणी चहाच्या टपरी, भेल, आईस्क्रीम आणि वडापावच्या हातगाड्या होत्या. नगरपालिकेच्या आरोग्य विभागातील कर्मचाऱ्यांनी सर्व हातगाड्या शाळेसमोरून हटवल्या. सकाळी दहा वाजता पालिकेच्या आरोग्य विभागातील कर्मचाऱ्यांनी ही कारवाई केली. इथं असलेल्या सर्वच हातगाड्या शाळेच्या इमारतीच्या दक्षिणेला असलेल्या रिकाम्या जागेत लावण्यात आल्यात. हातगाड्या हलवताना कोणत्याही व्यावसायिकावर अन्याय होणार नाही याची काळजी घेतल्याचं नगरपालिकेचे मुख्याधिकारी अजय पाटणकर यांनी सांगितलं. नगरपालिकेनं केलेल्या या कारवाईबाबत नागरिकांमधून समाधान व्यक्त होत आहे.